तर नमस्कार मित्रांनो, रात्री आलं तर आमच्या इकडे पाणी आणि पाणी तुमच्या इकडे आलं होतं की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर प- पाणी जरा तितकं काही मोठं नव्हतं, मात्र इजा जरा जोर जोराने कडकू लागल्या. आणि हे मी बसलो होतो घरात, मी काही घराच्या बाहेर निघलो नव्हतो. आता मी दाखवणार आहे माझं काय काय नुकसान झालं की काय मी बघितलं नाही. आता मीच आता नेमकेच उठलो आणि लॉंग लॉंग व्हिडिओ बनवायला लागलो. तर हे बघा, आता तुम्हाला दाखवतो माझं काय काय नुकसान झाले की नाही. मी सुद्धा बघितले नाही, आता तुम्हाला दाखवतो आणि मी सुद्धा बघून घेतो. तर मित्रांनो हे बघा, रात्री आलं तर पाणी आणि पाण्याने ओली झाली होती जागा आणि जागा ओली झाल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या कळतात घोळण. हे बघा, आणि कोंबड्या पण त्यांना हे करतंय. हे बघा, आणि काही कोंबड्या जरा लांब चरायला गेल्यात, त्यांना बोलवतो आ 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 P P P आ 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 P P P आ आ आ आ आ. हे बघा मित्रांनो, कोंबड्या कसं काय करतायत घोळण. हे बघा पळून चले जा. आणि हे बघा आता मातुडी, थांबा थांबा, हे बघा कसं काय घोळण करतात, लोळतायत मित्रांनो ते, त्यांना मजा वाटते घोळण करण्यासाठी. आणि हे बघा सगळ्या कोंबड्या करतायत घोळण. हे बघा आ आ आ आ आ आ आ हे भांड करायलेत. हे बघा, हे बघा, हे भांड करायलेत, हे भांड हे भांड करायलेत मित्रांनो. तर आता तुम्हाला दाखवा या कोंबड्यांचं काय नुकसान झालं नाही आणि आता बघणार आहे काय काय नुकसान झालं. तर चला मग आता मी जाणार आहे माझ्या कडब्याच्या सुडीकड. कडब्याच्या सुडीला काय मी झाकलं नव्हतं, तर आता ती भिजली का काय ती बघणार आहे बरं का. पाणी तितकं मोठं नव्हतं तरी सुद्धा भिजली का काय, म्हणजे भिजल्यानं बैल खात नसतात कडब्याला. तर मी आता दाखवणार आहे, चला तर. तर मित्रांनो मी आलेलो आहे माझ्या कडब्याच्या सुडीवर. तर हे बघा, कडब्याची सुडी थोडी भिजलेली आहे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये भिजल्यासारखी दिसत नाहीये, मात्र भिजलेली आहे. आता ही काळी पडती का काय ती माहीत नाही. हे बघा ही भिजलेली आहे आणि हे बघा ही भिजल्याच्या नंतर आता काळी पडती. अंधक आला का काय कॅमेरा, कॅमेऱ्यामध्ये अंधक आलं तर मित्रांनो थोडं. तर हे बघा ही भिजलेली आहे को सुडी आणि तुम्हाला दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, मात्र भिजलेली आहे. आणि भिजल्याच्या नंतर कडबा काळा पडतो आणि काळा काळा पडल्याच्या नंतर बैल काय कडब्याला खात नाहीत. तर आता दोन दिवस झालं कडबा घेतलाय आणि त्यांना टाकला पण नाही. आता खातील तर वाटायले, कारण की त्यांना पहिल्यांदा सूट टाकल्यानं खाणारच ना. तर मग नका दाखवतो तुम्हाला. आणि सुडी पण भिजलेली आहे माझी, कडब्याची सुडी तर भिजलेलीच आहे आणि गवताची सुडी सुद्धा भिजलेली आहे. पावसाळ्यात गवत कापून ठेवतं, सॉरी दिवाळीला दिवाळीला. हे बघा, आणि हे असं काळं पडतंय आणि असं काळं पडल्याच्या नंतर खात नाही तर. तर हे बघा हे बघा, हे असलं काळ पडतंय, त्याच्यामुळं खात नाहीत बैल. तर आता बैल माझ्या बाबांनी तिकडे सोडून दिलेले आहेत सकाळी सकाळी, मला सुद्धा माहित नाही सोडली की नाही. तर आता मी माझ्या शेळ्यांचं बघणार आहे, शेळ्यांच्या घरात जाणार आहे, काही भिजल्या का काही हे बघणार आहे बरं का, बघितलं नाही मी अजून सुद्धा. चला तर जाऊयात शेळ्यांच्या घराकडं. हे बघा मित्रांनो, माझा मोत्या सांभाळते कोंबड्या आहे बघा, कोंबड्या करतायत घोळण आणि माझा मोत्या बघा, you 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 you. तर मित्रांनो हे माझा मोत्या आणि हे कोंबड्या सांभाळते, शेळ्या सांभाळते. हे बघा, तुम्हाला माझा मोत्या आवडला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि रात्री पाणी आलं तर त्याच्यामुळं कुठं झोपलं तर ते मला सुद्धा माहीत नाही आहे. शेळ्यांच्या घरात झोपला असेल तर चला आता मी शेळ्यांच्या घरात जाणार आहे. हे बघा कोंबड्या अजून सुद्धा घोळण करता येतात आणि काही कोंबड्या गेल्या चरायला. माझ्या सकाळी सकाळी थोडेसे मोकळे राहतात. तर चला आता मी शेळ्यांच्या घरात जाणार आहे. तर मित्रांनो हे बघा माझ्या शेळ्याचे पिले बाहेर हिंडायले. ती पुढची आहे मोरणी, सॉरी ढोणी, आणि हे मागचं मोरणं, आणि ही इथंही मोरणी, ही घराच्या मागून. आणि हे माझं शेळ्यांचं घर. आता मी जाणार आहे शेळ्यांच्या घरात आणि बघणार आहे भिजले की काय. भिजले तर अशा वाटत नाही, तर फक्त कडब्याचं नुकसान झालंय, दुसरं काही नुकसान झालेलं नाहीये. हे बघा थोडीशी जागा ओलसर झाली, मात्र त्यांना काही फरक पडत नाही. थोडीशी जागा ओलसर झाल्याच्या नंतर हे बघा याच्यामुळं फारी काढल ती, मग पाणी आलतं तर तरी सुद्धा यांना आसरा दिला, याच्यातून पाणी गळलं नाही तितकंच तरी सुद्धा. हे बघा माझ्या शेळीचं पिल्लू आलेलं आहे हे हे आणि हे बघा तांबडी थोडीशी भिजलेली आहे. तर थांबा तुम्हाला माझ्या शेळीचं पिल्लू दाखवतो. हे बघा हे आहे ते शेळीचं पिल्लू आणि कोणत्या शेळीला पियाला पाहते आणि त्यांना मारतात मग. हो का, कोणत्या शेळीला पियाला पाहते, त्याची माय सोडून आलेली आहे. शेळ्यांचं नुकसान काही झालं नाही, कोंबड्यांचं पण काही झालं नाही, फक्त कडबा भिजलेला आहे. आता मी माझ्या शेळ्या दाखवणार आहे, इलेल्या शेळ्या बाहेर बांधलेल्या आहेत. तर मित्रांनो हे आहे टिक्कूचं पिल्लू आणि ती तिकडे टिक्कू बांधलेली आहे. तर हे बघा, हे बघा हे टिक्कूचं पिल्लू आणि टिक्कू इथं बांधलेले आहे. आणि इकडं आहे बांडी, हे बघा बांडी, आणि हे बघा तिचं पिल्लू आणि त्याचं नाव सुद्धा बांड्याच आहे आणि ते बकरा आहे. तर मित्रांनो हे जे बांडीचं पिल्लू आहे ना, तर आता मी त्याला इकायला घेऊन जाणार आहे. तर शेळी काय म्हणते ते बघूया आता. हे बघा, चल तो पिल्लू इकायला आलो मी. बघा मित्रांनो कस काय लढाई सांगायली, नेऊ नको नेऊ नको म्हणायली. ये बघा मित्रांनो कस काय वरडायली.
मित्रांनो, खूप हुशार शेळी आहे आणि शांत पण शेळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझी बुलेट गाडी सुद्धा भिजलेली आहे. तुम्हाला कधी दाखवलं नाही, आज दाखवतो बरं का. तर बघा तुमची मा अं, तुम्ही माझी बुलेट गाडी. तर हे आहे मित्रांनो माझी बुलेट गाडी आणि ही भिजून गेलेली आहे बरं का. तर ही आता तुम्हाला खटारा वाटेल, मात्र चलती बरं का. हिचा टायर पंक्चर झालाय म्हणून हिला सोडून दिलेलं आहे. आणि हे बघा, इकडं माझे कुत्रीचे पिले पळायले तर सुब्रीचे. You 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 you. ही आहे मित्रांनो राणी आणि ही आहे टॉमी. तर मी त्याला टॉमी म्हणत नसतो, त्याचं काय त्याला नाव पण म्हणत नसतो, you use करत असतो आणि हिला राणी म्हणत असतो. You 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 you, Rane Rane Rane. तर मित्रांनो, पाणी काही तितकं जोरदार आलं नव्हतं आणि हे पण काय म्हणजे काहीच नुकसान झालं नाही, फक्त सुडी भिजली. तर सुडीचा नुकसान मी ॲडजस्ट करून घेतो, कारण की लोकांचे हरभऱ्याच्या सुड्या भिजायला येतात, तर माझे काही फक्त याची सुडी भिजली, त्याला काय होत नाही, काय होत नाही, बैल खातात बीक. तर मित्रांनो, तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आवडलं की नाही आणि तुमच्या इकडे पाणी आले होतं की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.